तुमचं लग्न आहे तुम्हाला माहितीच नव्हतं.
हा
अहो मला तर कुठं माहित होतं, आमच्या आई बाप्पानं आणि बाप्पानं जमवलं.
नाही, आपली मी जुंजळवरची पाखरं राखाय गेली ते जवारीवरची.
बर.
हे लोक आलेली आम्हाला काय माहिती आहे.
बर.
आम्ही आपल्या एवढा एवढा तुडूप नेसलेली, एवढं मोठे केस सुटलेली आणि मी आपल्या रानात गेलेले.
हा.
आमच्या लग्नात काय केलंय, सोळा किलोच्या डब्यात चहा आणि जेवायला लापशी.
बर.
आमच्या मालकाला तर पटकान धोतर, आमचा दीर तर लय भियाला मला. माझा असला एक एक डोळा होता पहिला. आणि आला आमचा दिरून म्हणला, बघू बरं म्हणला कसली आहे नवरी. आणि मी असं आमच्या दिराकडे बघितलं आणि त्यांना माझ्याकडे बघितलं. पोरगं आजारीच पडलं की तापच आले आमच्या दिराला.
<laughs> का बरं?
मला भिवून सनी.
बर.
हा, दोन काकणं बांधते ती लग्नाचं एक आणि हळदीचं ती बामण बांधताय का हातात
बर. हा हा.
आणि ते बाहुला, अगं ते बाहुला
तसलं, तर आमचं ती फुटपायला सोडलं.
बर.
नसतो का?
<laughs> का बरं असं?
अहो, घराचं नाही ती राहायला तर पहिले.
अच्छा, लग्न झाल्यानंतर घरच नव्हतं.
हा नाही आलेला.
हा.
आता काय चाललंय ही काय कुठं लव्ह मॅरेज अमुक तमुक.
हो. हा.
आमच्या आई वडील होते का त्यांच्या पद्धतीनं आम्ही वागलो,
हा.
वागलं.
बरोबर.
आपलं कळू दिलं नाही. मग आपलं कसं आहे, आतापर्यंत चांगलं चाललंय. कसं आहे, एका दोघांचं एवढं जरी म्हातारा झाला का तरी आपलं चांगलं चालतंय.
मनाच्या माझ्या मनाच्या माझ्या मनाच्या मातीत तिचंच बियाण रुजू द्या.